नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, मुलगी पाच महिन्याची गर्भवती, पीडितेच्या आईवडिलांना जीवे मारण्याची आरोपीकडून धमकी, आरोपी विरुद्ध पोस्कोसह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल.
या बातमीचे प्रायोजक आहेत एंजल वन कंपनी शाखा परंडा. सर्वांसाठी आनंदाची बातमी, आपल्या देशातील शेअर मार्केटमधील नामांकित मुख्य कंपनी एंजल वन यांची फ्रँचायझी परंडा तालुक्यात सुरू होत आहे. त्यासाठी सुशिक्षित महिला कर्मचारी यांची आवश्यकता आहे. इच्छुक महिलांनी एका आठवड्याच्या आत नव्वद अकरा पंचेचाळीस चौदा एकोणचाळीस या क्रमांकाशी संपर्क साधावा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीवर गेल्या नऊ महिन्यांपूर्वीपासून लैंगिक अत्याचार करून धमकी देणाऱ्यावर परंडा पोलिसात दिनांक बावीस मे रोजी पोस्कोसह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपीने गेल्या नऊ महिन्यांपासून ते दिनांक एकोणावीस एप्रिल रोजीपर्यंत घरी एकटी असताना अल्पवयीन मुलीवर सतत लैंगिक अत्याचार केल्याने मुलगी पाच महिन्याची गर्भवती झाली. याबद्दल कोणाला सांगितल्यास तुझे आई वडिलांना जीवे ठार मारीन अशी धमकी दिली. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध दिनांक बावीस मे रोजी बाल अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.